शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा पहिला दिवस.
शिक्षण शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला विकासाकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व, व येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी कुमारी गांगुर्डे कावेरी संदीप, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. आज आपणासमोर शिक्षणाचे महत्त्व आणि मला त्यातून आलेला अनुभव याविषयी दोन तीन शब्द बोलू इच्छिते. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वात पहिले तर मी तुम्हाला जीवनाची ओळख करून देते. जीवन एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडींचा डाव. जीवन म्हणजे संघर्ष. जीवनाच्या अशा अनेक व्याख्या थोर पुरुषांनी मांडल्या. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ. त्यात सतत सुख किंवा सतत दुःख हे हे क्वचितच बघायला मिळतं. माणसाने क्षुल्लक गोष्टीसाठी विचलित न होता त्याने आंधळ्याचा डोळा व्हावं, लंगड्याचा पाय व्हावं, अनाथांचं पालक सुद्धा व्हावं, जगावे आणि जगू द्यावे, जगता जगता जीवनाकडे पाहावे, थोडेफार जाणावे आणि या जाणीवेचेच गुणगुणत गाणे गुणगुणत राहावे आणि हे गाणे गुणगुणत राहावे तर शिक्षणाचे गाणे गुणगुणावे असे मला वाटते. मला तर असे वाटते, आनंद फक्त जिथे आहे, जे लोक साक्षर आहेत तेथेच आनंद आहे असे मला वाटते. शिक्षणाने माणूस परिपूर्ण होतो. शिक्षण हे माणसाला मिळालेले एक वरदान आहे. Experience is the best teacher of experience is the best teacher असे अनेक व्याख्या आपण म्हणत असतो, पण या व्याख्यांचा अर्थ आपल्यालाही माहीत नसतो. शिक्षण हे मानवाला मिळालेली एक अनमूल्य देणगी आहे, त्याचा आपण वापर केला पाहिजे. पण मी पण मी हे एवढं सगळं बोलत आहे बोलत आहे हे सगळं फक्त माझ्या शिक्षकांमुळे बोलत आहे. म्हणून मला शिक्षकांना म्हणावंच वाटतं, परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडी पडतील अशी काही माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं ना जेव्हा ती माणसं आपली असतात. आणि ही आणि ही आपली माणसं म्हणजे माझे शिक्षक. आज मी माझ्या सर्व शिक्षकांना विनम्र अभिवादन करते, कारण मी तुमच्यासमोर हे जे काही दोन शब्द बोलत आहे ते फक्त माझ्या शिक्ष ते फक्त माझ्या शिक्षकांमुळेच बोलत आहे. जगणं महाग होत असतानाही आम्ही एवढी प्रचंड प्रगती केली की आमच्या हातात मोबाईल आले, पण आमचं बोलणं मात्र सुधारलं नाही. आमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण आमचं चालणं मात्र सुधारलं नाही. पैशाच्या जोरावर हजारो लाखो किलोमीटर दूर असलेले ग्रह, चंद्र, सूर्य, तारे आम्ही दुर्बिणीच्या सहाय्याने जवळ करून पाहिले, पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसांशी प्रेमाचे संबंध मात्र आम्ही निर्माण केले नाही. इंजेक्शनच्या जोरावर आम्ही आमचं आयुर्मान आयुष्य वाढवलं, पण आमचं आरोग्य मात्र सुधारलं नाही. आणि शिक्षणाच्या एवढ्या सोयी उपलब्ध असून सुद्धा आम्ही साधी शिक्षणाची कधी व्याख्या सुद्धा पाठ केली नाही. निर्णय चुकतात कधी कधी आयुष्यातले, निर्णय चुकतात कधी कधी आयुष्यातले, पण ते निर्णय सुधारण्याची संधी सुद्धा आयुष्याला द्यायला हवी. मित्र असे बनवा की जे तुमची साथ कधीच सोडणार नाही. प्रेम असं प्रेम असं करा की ज्यात स्वार्थ असणार नाही, आणि असे ज्ञान प्राप्त करा की जे आयुष्यभर विसरता येणार नाही, खरं म्हणजे तर मरेपर्यंत विसरता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संदेश दिला, उठा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात महत्त्वाचा गुण माहीत आहे का तुम्हाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा वाचलेलं पुस्तक आयुष्यात पुन्हा कधीही विसरत नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की आज हे पुस्तक माझ्या हातात आहे, पण आयुष्यात कधी हे पुस्तक माझ्या हातात येईल की नाही येईल, त्यापेक्षा आत्ताच हे पुस्तक असं वाचावं की आयुष्यात हे हे परत वाचण्याची गरजच पडणार नाही. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खसले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. अरे, शिक्षणामुळे माणसाची किती हानी होऊ शकते हे आपल्यापेक्षा हे आपल्यापेक्षा वेगळं कोण समजू शकतं असं मला वाटतं. आता मी तुमच्या समोर आता मी तुमच्या समोर माझी आठवी ते दहावीची प्रगती मांडू इच्छिते. आजही मला तो दिवस आठवतोय, आजही मला तो दिवस आठवतोय जेव्हा मी पहिल्यांदा आठवीत प्रवेश केला होता. माझ्यासाठी सगळं काही नवीन होतं, ही शाळा, हे विद्यार्थी, हे शिक्षक, पण सर्वांनी मला आपलंसं करून घेतलं. मी भाषण करते हे मला सुद्धा माहीत नव्हतं, पण शिक्षकांनी मला समजावून दिलं की तू हे करू शकतेस, मला प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे तुमच्या समोर हे दोन तीन शब्द बोलू बोलू शकत आहे. मला आठवतं की राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीला मी पहिलं भाषण केलं होतं आणि आज तुमच्या समोर करते आहे ते शेवटचं भाषण आहे असं मला वाटतं. माझ्या वडिलांना या शाळेवर पूर्ण विश्वास होता, म्हणून त्यांनी मला या शाळेत टाकलं, कारण त्यांना माहीत होतं की माझ्या मुलीचं भविष्य आणि माझ्या मुलीची सुरक्षितता फक्त याच शाळेत आहे. आमच्या शाळेमध्ये ज्यादा तास घेतले जातात आणि ज्यादा तासांची फी सुद्धा आकारली जात नाही, त्यामुळे माझी शाळा ही जगातील बेस्ट शाळा आहे असे मला वाटते. आठवीच्या सर्व मुलांना मी ऑल the best करते आणि.
मित्रांनो, माझे नाव गांगुर्डे ईश्वरी गोपाळ. मी इयत्ता मी इयत्ता नववीची विद्यार्थी. शाळेचा पहिला दिवस हा सर्व विद्यार्थ्यांसाठी खास असतो. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. शाळा ही सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप खास असते. मला तो दिवस आठवता जेव्हा मी आठवीत आठवीत प्रवेश घेतला आणि मी तुम्हाला आता माझ्या आठ आठवीत प्रवेश घेतला याचा अनुभव सांगत आहे. मी स पहिल माझ्या शाळेचा पहिला दिवस होता. मी लवकर उठले, शाळेची तयारी केली आणि सायकलवर शाळेत आले. मला सात या शाळेचा रस्तासुद्धा माहीत नव्हता, पण मुलं त्या रस्त्याने जात होते. मी त्यांच्या मागे गेले आणि मी गेटपाशी आले. मला इतकी मोठी शाळा बघून खूप आनंद झाला. मी पाऊल टाकले. माझ्या मनात खूप विचार चालू झाले की माझ्याशी कोणी मैत्री करेल का, मला कोणी बेंचवर बसून घेईल, असे खूप मनात विचार चालू झाले. मग मी माझ्या वर्गात आले. माझ्या वर्गात आले तेव्हा तिथे बाजूला एक बाजूला खूप म मुली मुली मुलींचा घोळका होता. मी तिथे जाई मी तिथे गेले. त्यांनी माझी विचारपूस केली. आमची खूप छान प्रकारे छान प्रकारे ओळख झाली. तेवढ्यातच परिपाठाची बेल पडली. आम्ही सर्व ग्राउंडवर परिपाठ आणि परिपाठ झाला आणि नंतर आणि नंतर परिपाठ झाल्यानंतर आमचे सर्व गुरुजनांनी आठवीत नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले, म्हणजेच आमचे स्वागत केले. आम्हाला त्याबद्दल खूप आनंद झाला. मग आम्ही सर्व वर्गात आलो तेव्हा तेव्हा सर आले. सर आल्यानंतर आम्हाला मला खूप भीती वाटायला लागली की ते हाणतील का काय, पण तसं काहीच झालं नाही. मग सर वर्गात आले. सरांनी हजेरी सरांनी हजेरी घेतली. सरांनी त्यांची ओळख आम्हाला करून दिली. आम्ही त्यांना त्यांची ओ आम्ही आमची त्यांना ओळख करून दिली. आणि मग जेवणाची सुट्टी झाली. मग आम्ही सर्व एकत्र जण एकत्र सर्व मुली एकत्र जण एक आणि मग आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या, खेळलो. अशा अशातच माझं मन इतकं रमून गेलं की शाळा कधी सुटली हे कळालं नाही. त्यापासून तर आजपर्यंत शिक्षकांनी शिक्षकांनी आम्हाला सर्वांना सांभाळून घेतलं. आमची हर एक चूक पोटात घातली. पण जर आम्ही चुकलो तर आम्हाला मारलंही, आम्हाला सुनावलंही पण सुनावले. आम्हाला आईवडिलांवानी माया दिली. जर आम्ही खेळात कुठे पडलो तर सर स्वतः आम्हाला सर स्वतः आम्हाला त्या जखमेवर औषध लावून द्यायचे. खरंच अशी शिक्षक भेटायला नशीब लागतं. खरंच आमचे शिक्षक खूप चांगले आहेत. या शाळेत सर्व मुलींच्या समस्याही सोडवल्या जातात. या शाळेचा खर्चही खर्चही खूपच कमी आहे. खरंच तुम्ही खूप नशीबवान आहे. आज आज ज्यांनी या शाळेत प्रवेश घेतला ते खूपच नशीबवान आहेत की त्यांनी या शाळेत पाऊल टाकले. कारण ह्या ही शाळा अशी आहे की ह्या शाळेत आईवडिलांवानी मायाही लावले जाते, चुकलं तर मारलंही जातं आणि जर कोणी जिंकलं तर शाबासकी मिळ मिळ शाबासकी मिळते. खरंच ही शाळा खूप छान आहे. मला या शाळेचा अभिमान वाटतो आणि तुम्ही खूप नशीबवान आहेत की तुम्ही या शाळेत पाऊल टाकलं. सर्व आठवीत आलेल्या सर्व नवीन विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांना मी ऑल the best करते.
आजच्या नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित असलेले मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मला आजही तो दिवस आठवतो. एका वर्षापूर्वी आम आमचाही स्वागत समारंभ होता. स्वागत समारंभ होता. आम्ही पहिल्यांदा ज्ञानाच्या आणि सुसंस्कारी इमारतीत पहिल्यांदा आम्ही आलो. साहजिकच कोणालाही भीती वाटणं साहजिकच आहे. कुठल्याही ठिकाणी आपलं पहि आपला पहिला सहभाग अस असल्यावर साहजिकच आहे की भीती वाटते. पर परंतु इथल्या गुरुजनांनी आणि इथल्या इमारती ही आपल्याला हळूहळू आपल्याशा करून घेतात.
मी इयत्ता दहावीचा विद्यार्थी लक्की बापू पटाव. मी आठवीपासून या शाळेत शिकतो. आजपर्यंत या शाळेविषयी मला काही तक्रार जाणवलीच नाही, कारण या शाळेतील शिक्षक हे उत्तम शिक्षक आहेत. इथे आजूबाजूला अशी शाळा किंवा असे शिक्षक कुठेही भेटणार नाही. आत्ताच आमच्या शाळेत नवीन शिक्षक आले, माननीय श्री पगारे सर. हे गणिताचे असे शिक्षक आहेत, त्यांना गणित तज्ज्ञ म्हणलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यांचं गणित इतकं छान शिकवतात की मुलांना नखभरसुद्धा शंका राहण्याचं कारणच उरत नाही. आज जे विद्यार्थी येथे नवीन आले त्यांच्या मनात अनेक प्रश्न असतील की शाळा कशी आहे, येथील शिक्षक आपल्याला मारतील की नाही, चांगलं शिकवतात की नाही. पण या मुलांचे आईवडील, ज्यांना या शाळेवर पूर्ण विश्वास आहे, कित्येक मुलांचे आईवडील तर या शाळेतूनच शिकून गेलेले आहेत.
कमी झाली.
आज जी प्रभात फेरी गावामध्ये काढण्यात आली की आपल्या पंचक्रोशीमध्ये उपलब्ध असलेल्या आपल्या गावामधील जी माध्यमिक विद्यालय सोग्रस शाळा आहे, त्या शाळेमध्ये आवर्जून उपस्थित हो राहण्यासाठी आठवीचे विद्यार्थी प्रवृत्त करण्यासाठी नववी आणि दहावी तुमचा आलेला अनुभव या ठिकाणी जसं भाषणातून सांगितलं तसे घरी गेल्यानंतर आपल्या शेजारी असलेले जे विद्यार्थी आहेत, सातवी सुटल्यानंतर किंवा जे शाळेत जात असतील त्यांनाही सांगा की आपल्या शाळेमध्ये सोबत जाऊ, आम्हाला चांगले संस्कार दिले, चांगलं शिक्षण दिलं, अशा शाळेमध्ये आपल्याला जाण्यास काही हरकत नाही. या प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर सहकार्य करते. सर्वांगीण विकासासाठी गुणवत्तापूर्ण असे असणारी इथून मागे यशोगाथा या शाळेची आहे. निकालात आठवी ते बारावी पर्यंत शिक्षण स्थानिक स्तरावर चांगल्या दर्जाचं जर मिळत असेल तर इथे येण्यास काही हरकत नाही. माझं तर म्हणणं असं आहे की पंधरा ऑगस्ट रोजी सर माझा शाळेचा पहिला दिवस आठवीच्या विद्यार्थ्याकडून एक निबंध लिहून घ्यावा. आज आलेले आणि पुढे येणारे त्यांच्या विद्यार्थ्याकडून पहिल्या नंबरच्या विद्यार्थ्याला आपण पाचशे रुपयाचे बक्षीस देऊ, दोन नंबरच्या विद्यार्थ्याला चारशेचं देऊ, तीन नंबरच्या विद्यार्थ्याला तीनशेचं देऊ, चार पाच क्रमांकापर्यंत आपण त्यांना बक्षीस देऊ. माझ्या शाळेचा पहिला दिवस फक्त आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हा निबंध राहील. पंधरा ऑगस्ट रोजी ते क्रमांक ठरव ठरवणारे जाधव सरच आहे, कारण ते मराठी विषय त्यांचा आहे आणि निबंधामध्ये जे चांगलं त्या ठिकाणी लिहितील आणि ज्यांना जास्त मार्क पडतील एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबरपर्यंत जाधव सर ते निवड करतील आणि पंधरा ऑगस्ट रोजी त्यांना आपण बक्षीसही देऊ. कारण आपल्याला हा दरवर्षी उपक्रम ठेवणं गरजेचं आहे. आठवीचे जे विद्यार्थी येतील त्यांच्यासाठी पहिला दिवस, माझ्या शाळेचा पहिला दिवस, मग जे आज आले सोळा तारखेला त्यांचा अनुभव आजचा दिवस राहील आणि जे मागून येतील तेही त्या पद्धतीने लिहितील आणि शाळेची या ठिकाणी माहिती देऊन आपला अनुभव नोंदवतील, असा आपल्याला या ठिकाणी उपक्रम करायचा आहे. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना सरस्वती मातेचं पूजन करून पहिली ते आठवीपर्यंत शासकीय उपक्रम असा आहे की विद्यार्थ्याला गणवेश देणे, विद्यार्थ्याला पाठ्यपुस्तिका देणे, त्यांना माध्यान्ह भोजन देणे, वैद्यकीय तपासणी करणे, शाळेकडून शिक्षकाकडून शंका निरसन समाधान करून त्यांची गुणवत्ता, त्यांचे असलेली सर्व काही निष्कर्ष समीक्षण करून शासनाने जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी तत्परतेने प्रयत्न केलेले आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करतो. म्हणजे असे अनेक तुम्हाला लाभ या ठिकाणी मिळण्यासाठी शिक्षकांच्या मदतीने शाळेच्या माध्यमातून संस्थेच्या देखरेख आधिपत्याखालून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपली माध्यमिक शाळा सोग्रस हे अग्रेसर आहे. मला आनंद वाटतो की जे मुलं भाषण करतात, दोन शब्द आपले मांडतात, त्यांच्या ठिकाणी भविष्यामध्ये चांगलीच गुण त्या ठिकाणी क्षमता तयार होईल आणि समाजामध्ये प्रेरक तयार होतील. गुणवान विद्यार्थी घडवण्यासाठी ही शाळा आपली सक्रिय आहे.
जो प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आहे हे त्यांच्या शब्दाशब्दांतून आपल्याला जाणवत राहतं. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती असं म्हणतात. त्याप्रमाणे त्यांनी अगदी बोलता बोलता आपल्यासाठी एक उपक्रम देऊन टाकला आणि स्वतः बक्षीस देणार असल्याचं पण जाहीर करून टाकलं. फक्त इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठीचा हा उपक्रम आहे की त्यांनी माझा शाळेचा पहिला दिवस.
माझा शाळेचा पहिला दिवस.
आलोक दशरथ नवले या विद्यार्थ्याचं सर्वप्रथम प्रवेश अर्ज आणि दाखला आलेला आहे, त्यामुळे आपण सर्वप्रथम त्याचं स्वागत करूया. सर्वांनी टाळ्यांच्या गजरावर त्याचं स्वागत करा. एक, दोन, तीन. आणि माननीय अंबू पाटील शिंदे आपले ज्येष्ठ संचालक यांच्या हस्ते आपण त्याला पुस्तके आणि पेन आणि गुलाब पुष्प देऊया, त्याचं स्वागत करूया. इथे रे बाळ. आता माझ्या शेजारी उभी आहे आज आपल्या शाळेमध्ये जिचं प्रथम पदार्पण झालेलं आहे, निकिता सुखदेव माळी. इयत्ता आठवीच्या वर्गात तिने प्रवेश घेतलेला आहे आणि तिचं स्वागत आपल्या संस्थेचे संचालक माननीय श्रीयुत अशोक महाराज गांगुर्डे यांच्या हस्ते आपण करूया. एक पेन, गुलाब पुष्प आणि पाठ्यपुस्तके देऊन. टाळ्या. पवन निवृत्ती गोधडे हा विद्यार्थी इयत्ता आठवीच्या वर्गात प्रविष्ट झालेला आहे आणि त्याचं आपण स्वागत करूया गुलाब पुष्प, पेन आणि पाठ्यपुस्तके देऊन. आपल्या संस्थेचे ज्येष्ठ संचालक माननीय श्रीयुत अंबू पाटील शिंदे यांनी त्याला. नाना कांबळे इयत्ता आठवीच्या वर्गात तिने प्रवेश घेतलेला आहे, तिचं स्वागत यांच्या हस्ते आपण तिला पुस्तके, पेन आणि गुलाब पुष्प देऊन तिचं स्वागत करूया. आहे तो आहे संकेत अनिल बागुल, इयत्ता आठवीच्या वर्गात त्याने प्रवेश घेतलेला आहे, त्याला गुलाब पुष्प, पेन आणि पुस्तके देऊन आपण त्याचं स्वागत करूया. आपल्या संस्थेचे ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत बोरगुडे भगवंत यांच्या हस्ते आपण त्यांना त्यांचं स्वागत करूया.
सुस्वागतम, टाळ्या वाजवा. तिने प्रवेश घेतलेला आहे. तिला आपण पेन, गुलाबपुष्प आणि पाठ्यपुस्तके देऊन तिचं स्वागत करणार आहोत. आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री थोरमिशे सर त्यांनी तिचं स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो. पवार इयत्ता आठवीच्या वर्गात त्याने प्रवेश घेतलेला आहे. त्याला गुलाबपुष्प, पेन आणि पुस्तके देऊन आपण त्याचं स्वागत करणार आहोत. पगारे सर त्यांचं नाव, त्यांच्या हस्ते आपण या विद्यार्थ्याला गुलाबपुष्प, पेन आणि पुस्तके देऊन त्याचं स्वागत करणार आहोत. आपली इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये प्रविष्ट झालेली आहे. तिला गुलाब, पेन आणि पाठ्यपुस्तके देऊन त्यां तिचं स्वागत करत आहोत. विद्यार्थी आहे, त्याचं नाव आहे रोहित साहेबराव पवार. इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये त्या आपल्या संस्थेचे ज्येष्ठ सेवक श्री शिंदे मामा यांच्या हस्ते. स्वतः प्रकाश आहेर ही विद्यार्थिनी इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये प्रविष्ट झालेली आहे आणि त्याचं नाव श्रेयस अंबादास आहेर असं आहे. तो इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्याला गुलाब पुष्प, पेन, पुस्तके देऊन त्याचं आपण स्वागत करणार आहोत. कुलदीप शौकीन भाटी नावाचा एक विद्यार्थी आहे. तो हिंदी माध्यमातला आहे, परंतु आता आपल्या शाळेमध्ये एक दोन चार दिवस बसून बघणार आहे मराठी माध्यमामध्ये जमतं की काय, आणि त्यामुळे आज तो आपल्या शाळेमध्ये आलेला आहे. अजून त्याचा प्रवेश निश्चित नाही, असं असलं तरी आपण आज त्याचं स्वागत करणार आहोत. काही आमच्याविषयी तक्रारी वगैरे असतील तर आम्हाला सुधारण्याची संधी असते. आणि विद्यार्थ्यांनी एवढं चांगलं मनोगत व्यक्त केलं म्हणजे आमचा सुद्धा उत्साह द्विगुणित होतो, आमचा उत्साह वाढतो. विद्यार्थ्यांनी आमच्यावर, विद्यार्थ्यांच्या पालकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासास आम्ही पात्र असल्याचा आम्हाला सार्थ अभिमानही वाटतो आणि आमची जबाबदारीही वाढते.